तुमच्यावर ज्या पद्धतीने तुमच्यावरती आरोप होत आहे, कसं तुम्ही
टार्गेट केलं जातं सुरेश धस काय सातत्याने?
एक लक्षात घ्या, विषय जे आरोप आहेत, जे आरोपाच्या बाबतीत ते एक तरी आरोप त्यांनी खरा करून दाखवावा. विनाकारण मला त्यावर काही आत्ता बोलायचं नाही. ज्यावेळेस बोलायचं आहे त्यावेळेस मी बोलायला कमी पडणार नाही हे आपल्याला माहिती आहे. आणि आत्ताची परिस्थिती पाहता बीड जिल्ह्यामध्ये सर्व समाज सामाजिक सलोखा निर्माण व्यवस्थित होणं हे माझ्यासारख्या बीड जिल्ह्याच्या नागरिकाला, मातीतल्या त्या माणसाला आवश्यक वाटणारी गोष्ट आहे. आणि माझी एवढीच विनंती आहे सर्वांनाच की ठीक आहे, मला बदनाम करायचं आहे करा, आणखीन कुणाला बदनाम करायचं आहे करा, पण कृपा करून माझ्या बीड जिल्ह्याला, बीड जिल्ह्याच्या मातीला द्वादश पंचम स्थान असलेलं 12 ज्योतिर्लिंगापैकी 5वं स्थान हे वैद्यनाथाचं आहे, त्या वैद्यनाथ नगरीला बदनाम करू नका, हीच माझी या निमित्तानं विनंती आहे.
तुमचे आणि walmik karad यांचे आर्थिक संबंध असल्याचा देखील आरोप विरोधकांकडून केला जातो.
हे सगळं खोटं आहे,
sarangi mahajan आरोपाकडे कसं बघता?
सर्व काही खोटं आहे.
दादा, हिंदी एक सवाल है.
Yeah.